दाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जडी तैसा नाहू. तरी मजैसा निर्भय मी सर्व समसफला पाहू. सद्गुरुनाथा
हात जोडितो.
अंत नको पाहू. तू करुणी मणिचे हित तुझ सारे वद कवना पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी पाहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा
हात जोडितो.
अंत नको पाहू. तू करुणी मणिचे हित तुझ सारे वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा
हात जोडितो.
अंत नको पाहू. सद्गुरुनाथा
हात जोडितो.
अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. त्रिवार मुजरा करून सर्वांनी खाली बसावं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी
समर्थ महाराज की जय.
श्री
स्वामी समर्थ महाराज
की जय. श्री गुरुदेव श्री त्र्यंबकेश्वर
दत्त महाराज की जय.
गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादां की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
श्री
श्री स्वामी समर्थ. आपलं ह्या चऱ्होली पंचक्रोशीमध्ये परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची आजपासून आरतीची सेवा ह्या पावन पुण्यभूमीमध्ये आपण परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने व आपल्या पुणे जिल्ह्याचं ऊर्जास्थान आदरणीय सतीशदादा मोठे साहेब यांचं आत्ताच आपलं या ठिकाणी आगमन झालं. तर त्यांच्या नियोजन आणि मार्गदर्शनानुसार आपली या ठिकाणी आरतीची सेवा रुजू झालेली आहे. तर आपण ह्या पंचक्रोशीतील भाविक सज्जन सेवेकरी खूप भाग्यवान आहोत की या ठिकाणी पहिल्याच दिवशी आरतीला गुरूंचा आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे. कारण गुरूंची आरती चालू करणं आणि त्या गुरूंचा आशीर्वाद मिळणं याहून मोठं भाग्य नाही. म्हणून या परिसरातील सर्व भाविक सेवेकरी खूप भाग्यवान आहे की पहिल्याच आरतीला स्वामी महाराज या ठिकाणी गुरूंच्या रूपाने आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी हजर झालेले आहेत. तर तर आपल्याला पुढील मार्गदर्शन आपल्या पुणे जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी श्री अशोक काका जाधव करतील, त्यांना विनंती करतो.
अनंत कोटी ब्रह्मांडनाथ परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, धर्मगुरु परमपूज्य महाराज, धर्मगुरु परमपूज्य मोठेदादा, आकस्मिक गुरुमाऊली यांना कोटी कोटी वंदन. आदरणीय जितेंद्र मोठे साहेब यांच्या चरणी त्रिवार वंदन. या पंचक्रोशीतील ग्रामदेवतांना मनपूर्वक नमस्कार. उपस्थित सर्व सेवेकरांना विनम्र अभिवादन. आनंदाची डोही आनंद तरंग आज आपल्या या पुण्यभूमीमध्ये महाराजांचं आगमन आणि आपण सर्वांनी महाराजांच्या चरणी अर्पण करता गुरुजींनी फार भाग्यवान आहोत आपण. सामुदायिक सेवा आपल्या सर्वांकडनं झाली. फक्त आपणच नाही या ठिकाणी हे जे पाचशे हजार सेवेकरी, तर संपूर्ण महाराष्ट्रात असलेल्या आठ हजार केंद्रातून कोट्यवधी सेवेकऱ्यांनी ही सेवा केली आणि अशा या मोठ्या सामुदायिक सेवेचं आपल्याला सर्वांना त्याचं फल मिळणार आहे. या मार्गातून ही एक मोठी सेवा, सामुदायिक सेवा आपण समजून घ्यायची की काय काय सेवा मिळते, कसं आपल्या जीवनाचं कल्याण होतं, कसं अतिशय उच्च कोटीच्या सेवा आपल्याला करायचं, विनामूल्य ते पण. त्यामध्ये मग आपली मुलांची सेवा असो, आपली कुलदैवत कुलदेवता आज देवी सर्वांना माहिती हवं आहे. बऱ्याच तुमच्या माता भगिनींना, कुटुंबांना त्यांची कुलदेवताच माहिती नसते. मग तिची सेवा कशी करायची, तिचा आशीर्वाद कसा प्राप्त करून घ्यायचा, किंवा तिचा सेवा न केल्यानंतर काय संकट येतात आपल्या कुटुंबावरती आणि मग सेवा करण्याचं कसं आपल्याला फळ मिळतं, हे ह्या मार्गातून आपल्याला समजून सांगितलं जातं. तुम्ही फार भाग्यवान आहात की महाराज आज तुमच्या नगरीमध्ये आले. या ठिकाणी सर्वांना माहिती होईल. या ठिकाणी स्थानिक सेवेकरी आहेत, त्याचबरोबर बाहेरून आलेले पण आहेत. कुठं व्यवहार असतात, कोण नोकरीसाठी आले, कोण धंदा पाण्यासाठी आले, आणि मग आपल्याला नाही तिथं भाऊ भावकी नाही गावकी, आणि मग काय करायचं, कोणाकडे जायचं, तर त्या ठिकाणी आपले सर्व सेवेकरी एकत्र येतात, एकमेकांचे सुख दुःख सांगतात आणि काय त्याच्यावरती आपण सेवा करायची, कसं आपल्या मुलाबाळांचं कल्याण झालं पाहिजे, तर त्यासाठी आपण प्रयत्न करायचे. आपल्या माता भगिनींना सांगू इच्छितो, आपल्या माहेरी पण केंद्र उभं राहिलं पाहिजे आणि सासरी पण उभं राहिलं पाहिजे केंद्र. काही लागत नाही आपल्या त्या ठिकाणी. हा तरी फार मोठा फोटो आहे, एक छोटा फोटो, आणि प्रत्येक गावामध्ये मारुतीचं मंदिर असलं, ही सेवा सर्वांनी माहिती करून आज पहिल्याच दिवशी आपल्या सर्वांना सांगतो की सेवा करताना फक्त आपल्या स्वतःसाठी नाही करायची, आपण ती समजून घ्यायची कशी सेवा केली जाते, आपल्या गावामध्ये आपण कशी ती चालू करू शकतो आणि मग आपल्या कल्याणाबरोबर आपण हजारो कुटुंबाचं कसं कल्याण करू शकतो, त्याची आपण सर्वांनी पहिल्या दिवसापासून आपण त्याची नीट व्यवस्थित मांडणी करायची, नीट व्यवस्थित माहिती करून घ्यायची आणि जीवनाचं कल्याण करायचं. आणि ह्या मार्गातून ह्या सर्व गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात. आपल्याला सर्वांना माहिती आहे, प्रत्येक आमच्या मातेला वाटतं माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, मोठा ऑफिसर व्हावा, शेती करत असेल तो प्रगतीशील बागायतदार व्हावा, तो बिझनेस असेल तर तो मुलगा बिझनेस चालावा, आणि मग त्यासाठी काय सेवा, तर त्या सेवा या मार्गातून या ठिकाणी दिल्या जातात. आणि आपली मुलं हुशार व्हावा त्यासाठी त्या ठिकाणी ललिता सहस्त्रनाम अगदी छोटा जे ग्रंथ आहे, पण एक हजार नावं ज्यावेळेस तुम्ही घेणार त्यावेळेस गणपती बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतो. माझे तू माझ्या आईची सेवा केली तुझ्या बदल्यात मी तुझ्या बाळाला आशीर्वाद देतो आणि मग आपली मुलं डॉक्टर इंजिनियर मोठे हुशार होत असतात. आणि हे ललिता सहस्त्रनाम आपण तर फार उशिरा आलो. तुम्ही बघा आज सरकारी नोकरीमध्ये सगळ्या उच्च सगळे ऑफिसर आहेत मोठ्या पदावरती, ते सगळे मात्र घेण्यापेक्षा ते ललिता सहस्त्रनाम केंद्राचं ते अगोदर गेलं होतं, आपल्याकडे आत्ताशी आले, परंतु आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आपल्या या ठिकाणी आणि असं भरपूर सेवा या मार्गातून आपल्याला करायला मिळणार आहे. परंतु आपण सर्वजण या ठिकाणी आशीर्वाद आहेत आदरणीय शीतलता मोठे साहेब यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी तुम्ही आम्ही फार भाग्यवान आहोत. आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींची जावई आदरणीय चंद्रकांत मोठे साहेब आपल्याला या पुणे जिल्ह्यासाठी असं ऊर्जा स्रोत आहे की आठवड्याला एक केंद्र उभं राहते, केंद्राला जागा मिळते, लोकांचं कल्याण होते, आमच्या माता भगिनींना सेवा मिळते आणि त्या सेवा करतात. आणि मग त्यांचं इतकं शेड्यूल हे असतं, बिझी असतं दादांचं, तरी पण ते आपल्यासाठी वेळ काढतात. सायंकाळची वेळ यायला नंतर आज रविवार असून पण त्यांनी त्यांची कामं सोडून आपल्याबरोबर या ठिकाणी आलेत आणि आपल्याला आशीर्वाद आणि मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. तर तुम्ही आम्ही फार भाग्यवान आहोत, याचा आपण फायदा करून घ्यायचा आहे. बाकीचे जिल्हे आपले वाट पाहतात, लक्षात घ्या. मी जरी पुणे जिल्ह्याचा प्रतिनिधी असलो तरी पण तो स्वार्थ नाही साधणार की फक्त आपल्याच केंद्रासाठी आपल्याच जिल्ह्यासाठी नाही. आदरणीय दादासाहेबांचं ग्राम अभियान इतकं भक्कम आहे की बरोबर एक वर्ष झाले, अकरा तारखेला त्या ठिकाणी अकरा लाख सेवेकरी कसे आणले ते आम्हाला पण अजून त्याचा हिशोब लागत नाहीये की कसं ते प्लॅनिंग केलं असेल. पंचेचाळीस पंचेचाळीस बस एका तालुक्यातून कशा आणल्या असतील. आपल्या शेळके त्यांनी मगाशी सांगितलं की कसं त्या ठिकाणी त्यांनी ते प्लॅनिंग केलं आणि केवळ आणि केवळ आदरणीय शीतलदा मोठे साहेबांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन आणि आशीर्वाद आणि अकरा लाख या भाविकांना त्या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद मिळाला आहे. जे लोक आता सांगतात की आमच्याकडं कधी तुम्ही केंद्र नवीन चालू करताय आणि कधी आम्हाला ते, तर ही त्या अकरा लाख सेवेकरांचं त्या ठिकाणी त्यांचं दर्शन आणि त्यांनी केलेली त्या ठिकाणी सेवा, त्यांचं योगदान, तर अशा प्रकारे तुम्ही आम्ही फार भाग्यवान आहोत. आदरणीय शीतलदा मोठे साहेब आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करतात, नेहमी त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे आणि त्या आशीर्वादाचा आपण फायदा घेऊन इतरांना पण आपल्याला हा मार्ग शिकवायचा आहे. कोरोनासारखा मार्ग आहे, आपल्या जीवनातून नक्कीच कमी होईल, पण इतरांच्या जीवनात चांगल्यासाठी आपण याचा अभ्यास करणं आपण जरुरी आहे. आणि आपण सेवा करायची गुरुमाऊली आदरणीय शीतलदा मोठे साहेब यांच्या चरणी अर्पण करतो, थांबतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद काका. पुढे आपलं जे आजचं सेवा केंद्र इथं उभं राहत आहे, आज पहिली प्रथम आरती झालेली आहे आणि मगाशी सुद्धा आपल्याला सांगितलं की प्रत्येक गुरुवारी आपल्याला स्वामी महाराजांच्या आरतीची आणि सेवेची संधी इथं उपलब्ध झालेली आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. या आजच्या कार्यक्रमासाठी आणि या स्वामी महाराजांच्या आरतीसाठी ज्यांनी सहकार्य केलं असे सर्व दाभाडे परिवार आणि दत्त मंदिर कमिटी यांचा सर्वांचा सत्कार आदरणीय दादा करणार आहेत. तत्पूर्वी मी दगडू गोपाळ दाभाडे साहेब आणि रमेश शेठ वैले आणि राहुल शेठ चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्व सेवेकरांच्या वतीने आदरणीय सतीश दादांचा सत्कार करावा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त.
देव दत्त
श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की.
जय.
पुढे ज्या सर्वांनी ह्या आजच्या कार्यक्रमासाठी आणि इथून पुढे सुद्धा गुरुवारची जी साप्ताहिक आरती आहे त्याला सहकार्य करणारे सर्व आपले बांधव इथं उपस्थित आहेत, खास करून दाभाडे कुटुंबीय सर्व इथं उपस्थित आहेत. तर मी त्यापैकी अक्षय दाभाडे यांना विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन स्वामींचा आशीर्वाद हा आदरणीय सतीश दादांच्या हस्ते स्वीकार करायचा आहे. पुढे संदीप शेठ दाभाडे, बाबासाहेब दाभाडे यांनाही विनंती करतो की आपणही मंचावर यायचंय आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद स्वीकार करायचा आहे. पुढे रमेश शेठ वहिले यांनाही विनंती करतो आणि राहुल शेठ चव्हाण यांनाही विनंती करतो. महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्व मान्यवरांचं स्वागत आहे. सर्व मान्यवरांना विनंती, आपण आसनस्थ व्हायचंय. पुढे आपल्याला ज्या क्षणाची आतुरता आहे, आदरणीय सतीश दादांचं मार्गदर्शन हितगुज आपल्याला सर्वांना ऐकायचंय. मी आपले आळंदी शहराचे शिवसेना प्रमुख राहुल भाऊ चव्हाण हे सेवेकरी आहेत. सेवेकरीच्या नात्याने ते आज इथं आलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करावं. श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. मी राहुल चव्हाण, आळंदी शहर प्रमुख. आम्ही आळंदीमध्ये स्वामीची सेवा चालूच आहे. नवीन नवीन केंद्रात दाभाडे परिवाराने चालू केलेली आहे स्वामी केंद्र आळंदीच्या वतीने आम्ही सेवा.
धन्यवाद राहुल भाऊ. पुढे आपल्याला ज्या क्षणाची आतुरता आहे, आदरणीय सतीश दादांचं हितगुज मार्गदर्शन आपल्या सर्वांना, तर आपल्या सर्व आदरणीय दादांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांसाठी अमृततुल्य असं हितगुज करावं. आदरणीय सतीश दादा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू तेजोनिधी मोरेदादा, अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. आजच्या चऱ्होली या ठिकाणी नवीन साप्ताहिक केंद्राच्या माध्यमातून आपण सर्वजण या विश्वाचे चालक मालक पालक सर्वस्व ज्यांच्या आधिपत्याखाली आहे असे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची महान नैवेद्य आरती संपन्न पडलं होतं आणि त्या सेवेला आपण सर्वजण साक्षीदार आहात. आजचा दिवस तसं पाहिलं तर एक आगळा वेगळा दिवस आहे. आध्यात्मिक भाषेमध्ये आजच्या दिनी एक विशेष असं महत्व आहे. आजचं सर्वांना माहित आहे, धर्मनाथ बीच म्हणून आपण आजचा नाथांची सेवेचा आजचा दिवस मानला जातो. आणि या दिवसामध्ये नवनाथांच्या सेवेमधलं नवनाथ पारायण आपण सातत्याने आपले सेवेकरी करतात. अगदी नऊ दिवसाचं पारायण असून परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यासारख्या प्रपंचिक लोकांना एवढे नऊ दिवस वेळ काढणं किंवा सेवेला आपण वेळ देणं थोडं जमणं शक्य नव्हतं आणि म्हणून त्यातही सुद्धा दीड तासामध्ये नवनाथांच्या सेवेचे पारायणाची संधी आपल्या या सेवा मार्गातून आहे. अर्थात आजचा दिन गोरक्षनाथांनी धर्मनाथ यांना दीक्षा दिलेली आहे आणि तो दीक्षेचा सोहळा अनेक देवदेवतांना निमंत्रित केले होते. ग्रामस्थ त्यांनाही त्या सोहळ्यामध्ये निमंत्रित केलं होतं. अतिशय सुंदर प्रकारे तो सोहळा पार.